येवल्यातील पाटोदा येथे शहर पोलीस व तालुका पोलिसांच्या संयुक्त कारवाई आणि गोरक्षकांच्या मदतीने कत्तलीसाठी जाणाऱ्या सव्वीस गोवंशाची सुटका करण्यात आली आहे. पाटोदा येथील संशयित लालू देशमुख हा व्यक्ती परिसरातील वंश चोरी छुपे पद्धतीने मालेगाव इतर ठिकाणी कत्तलीसाठी पाठवत असल्याची गुप्त माहिती गोरक्षकांना मिळाली होती. त्यानुसार येवला व मालेगाव येथील गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने पाटोदा येथील त्यांच्या घराजवळ ही जनावरे बांधलेली होती. या ठिकाणी रात्रीच्या सुमारास छापा टाकून सव्वीस गोवंशाची सुटका केल्याने या कारवाईचे स्वागत होत आहे. या कामी पोलिसांना गोरक्षकांचं बळ मिळाल्याने पोलिसांचं मनोबल देखील वाढल्याचं बोललं जात आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा येवला.
आज मालेगाव आणि येवला येथील गोरक्षकांनी एक दैदिप्यमान अशी कामगिरी केली आणि त्या कामगिरीच्या माध्यमातून सव्वीस गोमाता व गोवंश कत्तलीला जाण्यापासून वाचवण्यात आले. या कारवाईमध्ये येवला शहर पोलीस प्रशासन येवला ग्रामीण पोलीस प्रशासन यांचं सुद्धा अनमोल असं सहकार्य आम्हाला मिळालं. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन प्राणीन फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्ष नेहाबेन पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास येवला तालुक्यातील पाटोदे गावामध्ये लल्लू देशमुख हा एक कसाई होता आणि तो प्रत्येक वेळेला पाटोदे गावाच्या आजूबाजूच्या परिसरातनं गाय गोवंश जमा करून मालेगाव शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात कत्तलीसाठी पाठवत होता. शेवटी म्हटलं जातं ना बकरे की अम्मा कब तक खेर मनाएंगी? एक ना एक दिन बकरे को कटना ही है. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर गाय गोवंश मालेगाव शहरात कत्तलीच्या उद्देशाने पोहोचवल्यानंतर आज लल्लू देशमुख पाटोदा येवला जिल्हा नाशिक याच्या घराजवळ रेड मारून कारवाई करून पोलीस प्रशासनाच्या मदतीने सव्वीस गोमाता आणि गोवंश कत्तलीपासून वाचवण्यासाठी सर्व गोरक्षक कार्यकर्त्यांना यश मिळालेलं आहे. जय श्रीराम.